परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशी हत्या करणाऱ्या पोलिसांना बडतर्फ करण्याची समता सैनिक दलाची मागणी. परभणीतील भीमसैनिक भीमयोद्धा सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलीस कोठडीत बेदम मारहाण करून त्यांची हत्या करणाऱ्या जात्यंध मनुवादी विचारसरणीच्या पोलीस अधिकारी कर्मचारी यांना तात्काळ बडतर्फ करून कठोर कारवाई करावी. तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बेताल वक्तव्य करणारे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा राजीनामा घ्यावा, अशा मागणीचे निवेदन समता सैनिक दल शहर जिल्हा सोलापूरच्या वतीने जिल्हाधिकारी सोलापूर यांना देण्यात आले. यावेळी समता सैनिक दलाचे जीओसी अंबादास कदम, ज्येष्ठ सल्लागार समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर, महासचिव अनिल जगजाप, प्राचार्य वसिष्ठ सोनकांबळे, विठ्ठल थोरे, सुनील डांगे, चंद्रकांत कोळेकर, रत्नदीप कांबळे, कुणाल जानराव, विनोद जाधव, संभाजी तळभंडारे, मुकुंद चंदन शिवे, दाऊद अत्तार, सिद्धेश्वर भुरले इत्यादी सैनिक उपस्थित होते.
परभणी येथे झालेली जी सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाची जी हत्या आहे ती नियोजनबद्ध अ- अशी हत्या आहे. कारण परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारी असणारी भारतीय संविधानाची प्रास्ताविका, त्याची विटंबना केली आणि विटंबना करणारा माणूस पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून तो त्या ठिकाणी मनोविकृत होता. तो कशा पद्धतीनं पोलिसांनी शोध लावला याचा आम्हाला काही पता नाही. परंतु या ठिकाणी मग या या विटंबनेच्या निषेधार्थ तमाम भारतवासियांनी निषेध व्यक्त करणं गरजेचं होतं. परंतु तसं न होता परभणी शहर जिल्ह्यातील आंबेडकरवादी आणि बौद्ध समाजानंच फक्त त्या ठिकाणी निषेध नोंदवला आणि शांततामय मार्गाने नि- निषेध नोंदवत असताना मनुवादी त्यामध्ये घुसले आणि त्या ठिकाणी त्यांनी नासधूस करण्याचा प्रयत्न केला आणि पोलिसांनी मात्र आंबेडकरवाद्यांच्या वस्तीवरती, बौद्ध समाजाच्या वस्तीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये तरुण, म्हातारे, वयोवृद्ध आणि लहान बालकंसुद्धा, महिलासुद्धा सुटलेल्या नाहीत. हे शासनाच्याच टी व्हीच्या माध्यमातून, ऑडिओच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी तमाम भारतवासियांनी व जगवासियांनी ते पाहिलेलं आहे. आणि असं असताना सोमनाथ सूर्यवंशी या या ठिकाणी शांतताप्रिय तरुणाला पोलिसांनी उचलून नेलं, अटक केली आणि त्याला एवढी मारहाण केली की आपण सगळ्या जगातल्या लोकांनी टी व्हीवरती पाहिलेलं आहे. त्याच्या अंगावरती एकही जागा, एक सेंटीमीटरही जागा त्या ठिकाणी अशी नव्हती की त्या ठिकाणी त्याला मारलेलं नव्हतं. अशा पद्धतीनं निर्दय त्या ठिकाणी खून या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून घडलेला आहे. आणि म्हणून समता सैनिक दल शहर जिल्हा सोलापूर यांची मागणी आहे, ज्या कोणी सगळं पोलीस प्रशासन दोषी नाही. जे कोणी अधिकारी आणि पोलीस दोषी आहेत त्यांना तात्काळ निलंबित करा, बडतर्फ करा आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई करा, अशा पद्धतीची मागणी आणि आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांच्याकडे निवेदन देऊन केलं आहे. त्याचप्रमाणे ज्या संविधानाच्या माध्यमातून हा देश चालतो आणि संविधानाच्या माध्यमातून निवडून येणारे लोकप्रतिनिधी अमित शहा साहेबांसारखे केंद्रीय गृहमंत्री बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी विविध अशा पद्धतीचं वर्तन या ठिकाणी लोकसभेमध्ये करतात, सगळं जग पाहत आहे आणि तरी सुद्धा ते त्याला कलाटणी देण्याचा प्रयत्न करतात. केंद्रीय गृहमंत्री साहेबांचा समता सैनिक दल या ठिकाणी जाहीर या ठिकाणी निषेध करते आणि आम्ही त्यांना विनंती करतोय, शहासाहेब तुम्ही केंद्रीय गृहमंत्री पदाचा आणि खासदारकीचा राजीनामा देऊन या ठिकाणी बघा, म्हणजे तुम्हाला कळेल भारताचं संविधान काय आणि बाबासाहेब काय. तुमच्यासारख्याच्या तोंडून अशा पद्धतीचं वक्तव्य शोध शोभत नाही, म्हणून समता सैनिक दलाच्या वतीनं त्यांचाही आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतोय.
परभणी या ठिकाणी दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस रोजी जे संविधानचं प्रतीक असलेलं त्या परभणी शहरामध्ये काही मनुवादी जातीवादी संघटनेच्या लोकांनी ती मोडतोड करून त्या ठिकाणी जी गुन्हा केलेला आहे त्याच्या निषेधार्थ तिथल्या भीम सैनिकांनी जी उठाव केला, संवेदनशील मार्गाने जी संघर्ष करत असताना त्यांच्या जातीवादी प्रशासनानं दबाव टाकून त्यांच्यावर अमानुष हमला केला आणि त्या लाठीचार्जमध्ये महिलांना, भीम सैनिकाला बेदम मारहाण करून त्या सोमनाथ सूर्यवंशी भीम युवकाला मारून त्याची हत्या करण्यात आली. अशा प्रशासनाचा मी समता सैनिक सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने प्रथमतः निषेध करतो. आणि त्या ठिकाणी त्या समाजावरती अमानुष प्रकारे जी लाठी हल्ला झाला, त्यांच्या गाड्याची ला नुकसान झाली, त्यांच्या वस्तूची नुकसान झाली, त्यांच्या मोटरसायकलची नुकसान झाली, अशा लोकांची भरपाई शासनाने द्यावी व ज्या विनाकारण लोकांना अन्याय केला, त्या सोमनाथला जो मारण्यामागं ज्याचा हेतू होता अशा प्रशासक अधिकाऱ्याला बडतर्फ करून निव सेवेतून निव बडतर्फ करावे अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्या मागचा जो दंगल घडवून आणण्यामागचा जो प्रमुख मुख्य सूत्रधार आहे त्याची कसून चौकशी सीआयडी मार्फत झाली पाहिजे, हीच आम्ही शासनाला मागणी करीत आहोत. जय हिंद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.